नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, MPSC combine group बीचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे याच्या डिटेल्ड माहिती, ॲनालिसिस, आपल्यासाठी काय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, तयारी कशी करू शकता या व्हिडिओसाठी. तत्पूर्वी तुम्हाला लोकांना आवाज येतोय का मला एकदा कन्फर्म सांगा. ओके, चला बघा, आता कालची ही MPSCनं नोटिफिकेशन जाहिरात दिलेली आहे 2025साठी. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित. अराजपत्रित म्हणजे काय की जे मासिक येतं महाराष्ट्र शासनाचं त्याची किंमत 6 रुपये असते. त्यामध्ये हे जे पद जे आहे ते त्यांचा नामोल्लेख कधीही नसणार आहे. म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे अराजपत्रितांची, जी 2025चं काय झालेलं आहे, 282 पदासाठी MPSCचं हे परिपत्रक आलेलं आहे. आता या परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी बघा, यामध्ये सगळ्यात नंबर 1 जे पद आहे ना तर ते आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, ASO, assistant section officer. ना आता सहाय्यक कक्ष अधिकारी हे जे आहेत ना तर याची एकूण फक्त 3च पद आलेली आहेत. कदाचित यामध्ये वाढ येऊ शकते. PSIचे पद जे आहेत तर त्याबद्दल काही भाष्य केलेले नाही, त्याच्या देखील 1-2 दिवसामध्ये मला वाटतं की त्यामध्ये देखील आकृतीबंधात काही दुरुस्ती म्हणा किंवा जागा वाढ होतील. म्हणून सध्या तरी PSI बद्दल यामध्ये काही आलेलं नाही आहे. पण ASOसाठी 3 जागा आहेत आणि 3 जागा ज्या आहेत आरक्षित 1 पद आहेत, अराखीव 2 आहेत, अशा 3 जागा आहेत. ना आता दुसरं जे पद आहे ते आहे STI, sales tax inspector. Sales tax inspector राजपत्रित 279 पदं आहेत, 279 पदं आहेत. राज्य उत्पादन शुल्काची जी मोठी जाहिरात येणार होती तर त्यामधली जी पदं आहेत तर ती यातून काय केली जाणार आहेत, भरली जाणार आहेत. वरिष्ठ पदं जी आहेत तर ती यामधून भरली जाणार आहेत. गट क ची कनिष्ठ आणि जी गट ड ची पदं जी आहेत जवान पदाची तर ती जी आहे तर ती सरळ सेवेमार्फत TCS किंवा IBPS मार्फत भरल्या जातील. ठीक आहे ना. आता राज्य निरीक्षक म्हणजे <clears throat> राज्य कर निरीक्षक, सेल्स टॅक्स ऑफिसर यांच्या किती 279 जागा आहे. एकूण आरक्षित पद आहे 279, यामध्ये 78 3 हे सगळं तुम्ही पाहू शकता. याची डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार आहे.
Then आता <clears throat> महत्त्वाचा जो आपल्यासाठी घटक आहे तो म्हणजे अर्ज सादर करण्याचा कालावधी. अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर तो 1 ऑगस्टपासून आहे. 15 जुलैपासून जाहिरात येणार, पण जाहिरात काय झाली, लेट झाली. 1 ऑगस्ट 2025 पासून ही सुरुवात होणार आहे, तर 21 ऑगस्टपर्यंत काय असणार आहे, शेवटची तारीख असणार आहे. आणि यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, तसेच ऑफलाईन पद्धतीने चलनाद्वारे देखील तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. पुढे याची माहिती दिलेली आहे. ऑनलाईन जो परीक्षा फॉर्म जो आहे किंवा फीस जी आहे तर ती भरण्याची तारीख 23 ऑगस्टपर्यंत दिलेली आहे, 2 दिवस वाढून दिलेली आहे. आणि चलनाद्वारे फीस भरायची असेल तर 25 ऑगस्ट आहे, बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये भरू शकता. आता यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत आपल्यासाठी तर त्या आहे की आरक्षण, समांतर आरक्षण जवळपास सगळ्यांनाच असणार आहे. खेळाडू असेल, दिव्यांग असेल, या सगळ्यांसाठी आरक्षण दिलेलं आहे. खेळाडूसाठी तुम्हाला स्टेट म्हणा किंवा नॅशनल लेवलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पगार किती असणार आहे? पगार असणार आहे 7व्या वेतन आयोगानुसार. यामध्ये बघा वेतन श्रेणी दिलेली आहे S16 किंवा 7व्या वेतन आयोगानुसार 44,900 ते 1,42,400 एवढा लठ्ठ काय असणार आहे यासाठी पगार असणार आहे. आणि इतर संवर्गासाठी म्हणजे जे बाकीचे संवर्ग आहे त्यासाठी 38,600 ते 1,22,800 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ता असणार आहे. म्हणजे DA TA याच्या DA TA travelling allowance वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, इतर भत्ते जर ॲड केलं तर जवळपास हे 1.5 लाखाच्या वरती तुम्हाला पगार जाऊ शकतो. सुरुवातीला थोडासा कमी असेल ना. आता यामध्ये <clears throat> हां ठीक आहे, वयोमर्यादा जी आहे तर ती वयोमर्यादा काय सांगितलेली आहे, वयाच्या 45 वर्षापर्यंत 18 ते 45 जे आहे तर ही वयोमर्यादा दिलेली आहे. दिव्यांगासाठी 45 आहे, ओपनमधून जर असाल तर 18 ते 38 ही जी आहे तर ही कॉमन जी असते तर ती आहे. मागासवर्गीय असेल तर 43 वर्ष, अमागासाठी 43 वर्ष, मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष, मागासवर्गीयांसाठी आणि दिव्यांग उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी 45 वर्षापर्यंत असणार आहे. ना आता शैक्षणिक अर्हता काय असायला पाहिजे? आता MPSCची जाहिरात आहे म्हटल्यावर ऑफकोर्स तुम्हाला डिप्लोमा, डिग्री, 12वी पासवरती ह्या जागा नसतात तर तुम्हाला कुठली ना कुठली तरी पदवी असणं आवश्यक आहे. संविधानिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केली तर कोणतीही तत्सम अर्हता असायला पाहिजे. मग तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे तर ते ओपन युनिव्हर्सिटीतून जरी झालेलं असेल तरीही चालतं, तुमचं BTech झाले असेल तरीही चालतं, तुमची इंजिनिअरिंग झाली असेल तरीही चालतं, तुमची बॅचलर डिग्री फार्मसीमधली असेल तरी चालतं, <clears throat> कुठलीही डिग्री तुमची असेल, फार्मसीची असू द्या, इंजिनिअरिंगची असू द्या, कुठलीही असू द्या, BA BCom BSc plain असू द्या, कसं असू द्या, तर तुम्ही यासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. फक्त अभ्यास करायचा आहे. ठीक आहे.
Then अंतर्वसिता, इंटर्नशिप किंवा शाळेतील कामाचा अनुभव असेल तर पदवीधारकाने मुख्य अट परीक्षेचे अर्ज स्वीकारण्याच्या, म्हणजे काही जर अनुभव असेल तर ते देखील यामध्ये नोंदवू शकता. निवड प्रक्रिया कशी होणार आहे? तर निवड प्रक्रिया आपल्याला माहिती आहे की MPSCची परीक्षा होते, अगोदर पूर्व परीक्षा होणार. पूर्व परीक्षा जी आहे तर ती होणार आहे 100 मार्काची, ठीक आहे. आणि मुख्य परीक्षा जी होणार आहे तर ती 400 मार्काची होणार आहे. 100 मार्काची परीक्षा जी आहे तर ती पात्रता आहे, यामध्ये पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेला देणार, नंतर 400 मार्काची तुमची काय होणार या परीक्षा होणार. परीक्षेनंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, मुलाखत होते आणि नंतर मग तुम्हाला जॉईनिंग मिळते. ऑफकोर्स या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो, 6 महिने कमीत कमी किंवा वर्षभर जास्तीत जास्त लागू शकतो. आणि तुम्हाला हे जे आहे, पण यामध्ये TCS आणि IBPS सारखा कारभार नसतो की कोणी येऊन कुठेही कोणावरही ताशेवर ओढायचे, तसं कारभार MPSCचा नसतो. MPSCला सरकारचं पाठबळ असतं. कोणतीही MPSCची भरती न्यायालयीन कोर्टामध्ये जात नसते किंवा चान्सेस कमी असतात, कारण हे त्यांनी अतिशय अभ्यासपूर्वक केलेलं असतं हे. नंतर त्यांनी आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते टाकायचे आहेत ते सांगितलेलं आहे. ते PDF file त्याची साईज किती असायला पाहिजे ते देखील सांगितलेलं आहे. eKYC तुम्हाला करून घ्यायचं आहे. तुमचा आधार कार्ड आणि जो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तो काय असायला पाहिजे, अलाईन असायला पाहिजे. ना आता शेवटचा भाग जो आहे तर तो आहे परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क जे आहे तर ते ओपनसाठी अमागासवर्गीयांसाठी आहे 394 रुपये, 394 ऑनलाईन पे करायचे आहे. आणि मागासवर्गीयांसाठी फक्त किती 294 रुपये आहे. माजी सैनिक असेल तर माजी सैनिकाला देखील 294 आहे. ऑफकोर्स माजी सैनिकांसाठी 43 वर्षाचा आहे, 45 नाही, फक्त दिव्यांगासाठी 45 वर्ष आहे. अमागास वर्गांसाठी 394 रुपये आहे. फीस जी आहे तर ती नॉन रिफंडेबल आहे, ठीक आहे. ऑफलाईन पद्धतीने देखील तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. अगदी शॉर्टमध्ये व्हिडिओ झाला हा. आणि येस, तुमचे काही प्रश्न असतील तर आपण घेऊया आणि व्हिडिओ संपवूया. सर, एक्झाम पोस्टपोन होऊ शकते का? बिलकुल नाही, एक्झाम पोस्टपोन ही होऊ शकणार नाही, कारण त्यांनी अगोदरच स्केड्यूल जे आहे तर तो दिलेला आहे. MPSCचा कारभार असा नसतो. ज्या वेळेस 2 जुलैला हे नोटिफिकेशन आलं होतं तर त्यांनी सांगितलं होतं की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा होणार आहे, तर दिलेल्या वेळेला होते. फार रेअर केसमध्ये ही जी परीक्षा आहे तर ही पुढे जाऊ शकते. येस, TCS IBPS सारखं नाही आहे की त्यांना स्वतः माहीत नाही की एक्झाम कधी होणार आहे, यांचा परीक्षेच्या अगोदर किती दिवसांनी ते काय म्हणता येईल की हॉल तिकीट प्रोव्हाइड करणार आहे. जसं GMCचं झालं, GMCच्या जवळपास 50% मुलांचं हॉल तिकीट जे आहे ना तर ते ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दिवशी ते डाउनलोड होतच नव्हतं. ते 2-3 दिवसानंतर मग त्यांचे हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड व्हायला सुरुवात झाली होती.
सर सब रजिस्ट्रार येईल का? हा बिलकुल, SRची देखील जी जागा आहे तर ती येणारच आहे बिलकुल. महसूल खात्याचं मला नाही वाटत की एवढं प्रमुख पद जे आहे तर ते पाठीमागे राहील म्हणून, बिलकुल येईल. सर आतापासून स्टडी करू सुरू केला तर एक्झाम पास करू शकतो का? हा बिलकुल बिलकुल, अभ्यासाशिवाय तर काही शक्य नाही ना. आतापासून अभ्यास सुरू केला तर तुमचं सिलेक्शन होईल की नाही ही कोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे, तुमचा पूर्वीचा अभ्यासक्रम कसा होता याचा टेकू देखील असतो. बरेचसे विद्यार्थी इतकी उदाहरणं आहेत की त्यांनी पहिल्या अटेम्प्टमध्ये ही जी परीक्षा आहे तर ती क्रॅक केलेली आहे, सक्सेसफुली त्यांनी पद मिळवलेलं आहे. तुम्हीही मिळवू शकता, पण त्यासाठी फार कन्सिस्टन्सी लागते, फार तुम्हाला सातत्य ठेवावं लागणार आहे, फोकस आणि कॉन्सन्ट्रेशननी तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे हेअर अँड there तुम्हाला कधी ह्या सरांचे व्हिडिओ त्या सरांचे व्हिडिओ हे न करता आपल्याला जो सिलेबस आहे तो अगोदर ओळखून घेणे आणि त्यावरतीच एक्झॅक्टली काम करणे, झिरो फोडून तुम्हाला तयार करायचे आहे, बिलकुल करू शकता. वनरक्षक जाहिरात कधी येईल? बघा आता वनरक्षक जाहिरात जी आहे ना तर ती 15 ऑगस्टपर्यंत मला असं वाटतं की येईल, कारण आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, आचारसंहितेमध्ये या भरत्या ज्या आहेत तर त्या अडकायला नको म्हणून आचारसंहितेच्या अगोदरच मला वाटतं की वनरक्षकची जी जाहिरात आहे तर ती दिसेल आपल्याला. सर नाशिक मनपा कधी कधी चालू होणार आहे? हां, नाशिक मनपा जी आहे ना तर ती देखील लवकरच येणार आहे. जसं की मी आत्ता सांगितलं, महानगरपालिकेचे वार्ड रचना संरचना जे आहे तर त्याचे रिपोर्ट आता पोहोचलेले असतील आणि त्यानंतरच मग आता काय की आचारसंहितेच्या अगोदरच ही महानगरपालिकेची भरती जी आहे तर ती नक्कीच त्याचं एक नोटिफिकेशन मिळू शकतं. जलसंधारण भरती कधी येईल? हां बघा, आत्ताच कालच संजय राठोड यांनी काय केलेलं आहे की एक ट्विट केलेला आहे, आकृतीबंध मंजूर झालेला आहे आणि त्यावरती तात्काळ त्यांनी काय जाहिरात काढावी अशा पद्धतीचं त्यांनी काय आहे की शासकीय आदेशच सोशल मीडियावरून दिलेला आहे, त्यालाही अधिकृत मानल्या जाऊ शकतो. मी त्यावरती आता एक व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यामुळे ही जी जाहिरात आहे ही जाहिरात देखील आपल्याला लवकर दिसू शकते, कारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये 100% आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितेच्या अगोदरच ही जाहिरात जी आहे तर ती आपल्याला दिसेल. कमीत कमी 15 ते 21 दिवस जी आहे तर ती जाहिरात दिसू शकते. 21 दिवस अगोदर आचारसंहितेच्या ही जाहिरात दिसेल, कारण की फॉर्म भरण्याच्या तारखेमध्ये जर काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आला तर त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन सरकार जे आहे तर ते काढू शकतं. एकदा जर समजा म्हणजे असं त्या विंडोमध्ये येणार नाही की आचारसंहिता चालू आहे आणि पोरांचे फॉर्म भरायची तारीख आचारसंहितेच्या मध्ये असणार आहे, असं नसणार आहे. कारण शासकीय काही कारभार जर असेल, काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट कागदपत्र जर कमी राहिले, काही मिळायला जर प्रॉब्लेम झाला तर शासनाशीच त्यांना संपर्क करावा लागतो. शासन त्यांच्या बिहाफमध्ये काहीही अध्यादेश म्हणा किंवा सूचना म्हणा काही जारी करू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की ऑक्टोबरमध्ये ही जाहीर म्हणजे काय म्हणता येईल की आचारसंहिता लागणार आहे, तर त्याच्या एक महिना अगोदर नक्कीच आपल्याला ही जाहिरात दिसू शकते. कर निर्धारण भरती कधी येईल? कर निर्धारण भरती 2026लाच येईल, कारण 25 सप्टेंबर 2026 पर्यंत जे आहे ना <clears throat> त्याची व्हॅलिडिटी आहे. लिस्ट जी आहे ना तर ती व्हॅलिडिटी आहे. 25 सप्टेंबर 2024ला नगर प्रशासनानं काय केलं ना, म्हणजे नगर परिषदेने काय केलं होतं की जे कर निर्धारण अधिकारी आहे तर ते निवडले होते आणि तिथून पुढे TCSने सांगितलं होतं की 2 वर्ष ही काय असणार आहे, व्हॅलिड असणार आहे लिस्ट. 2024, 25 आणि 26. 24ला ती जाहिरात केली होती, 25 आणि 26ला असणार आहे. हा ठीक है, रुको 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 बेटा, मैं भी लेक्चर में हूँ, ठीक है. चला, <clears throat> Praveen तारे, PSI paper 2ला काहीतरी चेंज होणार आहे असं काय कळतंय? चेंज होणार आहे का? आता जाहिरात जर लेट झाली तर मला वाटतं होण्याची शक्यता असू शकते किंवा नसू शकते. मला त्याबद्दल एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण मला नाही वाटत की जे अगोदर नोटिफिकेशन दिलेले आहे MPSCने त्यामध्ये काही चेंज होतील म्हणून. कर निर्धारण भरती तर त्याविषयी तर बोललोच मी. आरोग्य विभाग, सुरेश नन्नवरे, आरोग्य विभाग भरती कब आएगी? हा, मी पहिल्यापासून सांगत आलेलो होतो की आरोग्य विभाग भरती ही येणार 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 आणि लोकांच्या स्वास्थ्याशी सरकार जे आहे ना तर ते तडजोड बिलकुल नाही करू शकणार. मला मागच्याच वर्षी कमेंटमध्ये सांगितलं होतं की सर मागच्याच वर्षी आता आरोग्य विभागाची भरती झाली, ती कधी येणार आहे का? नाही, तर ती भरती येणार, 100% येणार. आणि मला असं वाटतं की थोडीशी लेट होऊ शकते, ती थोडीशी लेट होऊ शकते, कारण मागच्या वर्षीची जी वेटिंग लिस्ट आहे तर ती आणखी सध्या बाकी आहे. पण नवीन जी पदं जी आहेत तर त्यासाठी गट ड ची जी पदं आहेत ना तर त्यासाठी नक्कीच मला असं वाटतं की यावर्षी मुलांना चान्स राहील आणि दिवाळीच्या अगोदरच आपल्याला एका चांगली मोठ्या भरतीची अपेक्षा करता येऊ शकते. नवल माळी सर, मनपामध्ये एनी ग्रॅज्युएटवर भरती असते का? हा, मनपाच काय, कुठलंही डिपार्टमेंट घ्या, डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन बेसवरती भरती असतेच ना. <clears throat> कुठलाही जर विभाग असेल, बघा कुठलाही जर तुम्ही एखादा विभाग घेतला तर त्यामध्ये वरिष्ठ पद असतात, त्यांना म्हणतात लेवल ए चे पद. ठीक आहे, लेवल ए ची जी पदं आहेत तर ती भरल्या जातात MPSC मार्फत, MPSC मार्फत भरल्या जातात. यामध्ये कोण असतात की ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी असतात हाय लेवलचे. Then group बी साठी जे आहेत तर ग्रुप बी साठी देखील काय असतात, MPSCच घेत असते.
ठीक आहे, यामध्ये देखील ग्रॅज्युएशन आणि त्याच्या वरचेच मुलं असतात. MPSC ग्रॅज्युएशनच्या खाली येतही नाही आणि कधी आलीही नाही आणि येणारही नाही. नंतर येतात ग्रुप सीची पदं. ग्रुप सीची जी काही पदं आहेत ना, तर ती येतात ग्रॅज्युएशन लेवलवरती, ज्यामध्ये काय पाहिजे, पदवी पाहिजे. काही वरिष्ठ आणि कनिष्ठ जी पदं आहेत ना, तर ती 12वीवरती असतात. ग्रुप सी जे आहेत ना, तर स्पेसिफिकली पदवीवरतीच आहे. मग तुम्ही नगर परिषद घ्या, महानगरपालिका घ्या, तुम्ही जिल्हा परिषद घ्या, तुम्ही आरोग्य विभाग घ्या, तुम्ही राज्य उत्पादन शुल्क घ्या, जलसंधारण घ्या, कुठलंही डिपार्टमेंट घ्या, त्यामध्ये A B C D, D म्हणजे कोणती, सहाय्यक पदे. सहाय्यक पदे यामध्ये 12वी पास, ITI, diploma ही पदे असतात, किंवा 10वी 12वी पासवर ITI आणि डिप्लोमा ही पदे कधी कधी काय होतात की ग्रुप सी मध्ये देखील जातात. तर त्यामुळे चिंता करायची गरज नाही. हा, फक्त तुमचं नॉलेज जे आहे ना, तर ते कमी आहे, तुम्हाला माहिती नाही की तुमच्याकडे संधी किती आहे, म्हणून तुमच्या मनात हा प्रश्न आलेला आहे. सर, जलसंधारणामध्ये जास्त करून इंजिनिअरिंग लागते. हा बिलकुल, इंजिनिअरिंगच्या पोरांना जलसंपदा आणि जलसंधारण याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही याच्यात जास्त संध्या नाहीच आहेत. त्यामुळे असं काही नाही आहे की, आणि ते काम जे आहे ना, तर ते त्यांच्या अभ्यासाशी रिलेटेड आहे ना. सिव्हिलचं काम, बांधकाम, आता समजा आपल्या गावातून एखादा जर समजा नाला जर असेल, त्याची जर रुंदीकरण करायचं असेल, ठीक आहे, खोली करायची आहे, आपल्या गावाशेजारी एक छोटासा तलाव आहे, तर त्याचं रुंदीकरण खोलीकरण करायचं असेल, तर तिथं मेकॅनिकलचे पोरं करू शकतात का? तिथं BSc झालेले पोरं करू शकतात का? ग्रॅज्युएशन झालेले पोरं करू शकतात का? नाही. ज्यांचं बांधकाम क्षेत्रामध्ये काम असेल, अभ्यास असेल, तर त्याच विद्यार्थ्यांना तिथे चान्स मिळत असतो. ठीक आहे, चला. नवल माळी, thank you, धन्यवाद. ऑल राईट, चला, मला वाटतं की आता मी तुमच्या प्रश्नांची भरपूर उत्तर दिलेली आहे. तरी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये लिहू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.